नमस्कार, मी प्रतीक्षा. न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे.
एकीकडे उन्हाच्या झळा बसत असताना दुसरीकडे सोमवारपासून विदर्भासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. या काळात मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहू शकतात, असंही हवामान खात्यानं सांगितलंय. गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तामिळनाडूमधील काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाचा मृतदेह आज तिरुनेलवेली इथे अर्धा जळालेल्या अवस्थेत सापडल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तीन वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारनं रेल्वेचा पावणे चारशे कोटींचा निधी अडवला होता, त्यामुळे बीड जिल्ह्यातील रेल्वेचं काम मंद झालं, असा गंभीर आरोप भाजप खासदार प्रीतम मुंडेंनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारवर केलाय. पुन्हा देशात सत्ता मिळवण्यासाठी भाजप आणि काँग्रेसमध्ये छुपा समझोता झाला असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केलाय. कणकवलीच्या सभेत राज ठाकरेंनी बारसू नाणार प्रकल्पावर उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. कोकणातील उद्योगधंदे गुजरातमध्ये जात असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी काल केली होती. त्यावर बोलताना राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या टीकेचा खरपूस समाचार घेतलाय. निवडणूक प्रचार करताना पंतप्रधान धर्म, आरक्षण, का काश्मीर, राम मंदिराचा मुद्दा उपस्थित करत निवडणुकीचा प्रचार करत आहेत. त्याला उद्धव ठाकरेंनी जोरदार उत्तर देत मोदींना दहा वर्षात केलेल्या कामांची माहिती मागितली आहे. दहा वर्षापूर्वी चहावर चर्चा केली, आता कामावर चर्चा करा, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी आधी अमेठी, नंतर वायनाड आणि आता रायबरेलीतून निवडणूक लढवत आहेत. रायबरेलीमध्ये राहुल गांधींचा मोठ्या फरकानं पराभव होणार असं भाकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलंय. जम्मू काश्मीरमधील पूंछ जिल्ह्यात भारतीय हवाई दलाच्या वाहन ताफ्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केलाय. या हल्ल्यात पाच जवान जखमी झालेत. स्थानिक राष्ट्रीय रायफल्स युनिटने परिसराला घेराव घातला असून दहशतवाद्यांचा शोध घेतला जात आहे. बलात्कार प्रकरणातील आरोपी एच डी रेवन्ना यांना एस I टीनं ताब्यात घेतलाय. बेंगळुरूमधील के आर नगर पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध अपहरणाचा गुन्ह्यात ही कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये सुरू असलेल्या अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज पुन्हा कल्याण ठाकुर्ली दरम्यान अपघात झाला असून लोकलमधून पडून तरुणाचा मृत्यू झालाय. एकेकाळचे दोन शिवसैनिक आज तब्बल वीस वर्षांनी एकाच मंचावर दिसणार आहेत. अवघ्या काहीच वेळात मनसे अध्यक्ष raj thackeray हे कणकवली येथे नारायण राणे यांच्यासाठी प्रचार सभा घेणार आहेत. महायुतीचे महानायक नरेंद्र मोदी आणि समोर चोवीस पक्षांची आघाडी आहे. त्यांचे प्रमुख राहुल गांधी आहेत. आमच्या महायुतीच्या ट्रेनमध्ये सर्व घटकांना बसायची सोय आहे, मात्र इंडिया आघाडीकडे फक्त इंजिन असल्याची टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. माजी दिल्ली काँग्रेस अध्यक्ष अरविंद सिंह लवली यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि इतर प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय.
जगातील जेवढे नेते आहेत त्यातून लोकप्रिय राजकीय नेते म्हणून मोदींना ओळखलं जातं. त्यामुळे त्यांना विजयी करण्यासाठी एक एक खासदार दिल्लीला पाठवण्याची गरज आहे. पंतप्रधान मोदींच्या कार्यकाळात त्यांच्यावर एकही घोटाळ्याचा आरोप झाला नाही, असं म्हणत अजित पवारांनी मोदींच्या कामाचं कौतुक केलंय. महाराष्ट्रात भाजपचे सर्वाधिक आमदार असताना सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. आता आगामी काळातही शिंदेच मुख्यमंत्री असतील, असा मोठा दावा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलाय. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोनं जप्तीचं सत्र सुरूच असल्याचं दिसून येत आहे. विमानतळावर सोने तस्करी करणाऱ्यांच्या कस्टम विभागानं चांगल्याच मुसक्या आवळल्यात. पुणे महापालिकेच्या शाळेतील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्यानंतरही फी न दिल्यामुळे शाळेनं तब्बल एक हजारपेक्षा जास्त मुलांचा निकाल राखून ठेवल्याचा प्रकार समोर उघडकीस आलाय. पालिकेच्या या भोंगळ कारभारावर पालकांमधून संताप व्यक्त केला जातोय. राज्यातील सत्ताधारी शिंदे फडणवीस सरकारनं नाशिक महापालिकेत तब्बल आठशे कोटींचा भूसंपादन घोटाळा केल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. येत्या दोन दिवसात या घोटाळ्याचे पुरावे सादर करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. केंद्र सरकारनं तब्बल पावणे पाच महिन्यांनी कांदा निर्यात खुली केल्यानं लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा दरात पाचशे ते आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत वाढ झाली आहे. निफाड आणि विंचूर उपबाजार समितीमध्येही उन्हाळ कांद्याच्या दरात एवढीच वाढ झाल्याचं पाहायला मिळालंय. पुरी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार सुचरिता मोहंती यांनी पक्षानं त्यांना निधी नाकारल्याचा आरोप करत तिकीट परत केलाय. तिने सांगितलं की निधीच्या कमतरतेमुळे पुरीतील तिच्या प्रचारावर परिणाम झाला. तिकीट परत करूनही मोहंती यांनी काँग्रेस आणि नेते राहुल गांधी यांच्याशी निष्ठा व्यक्त केली आहे. अहमदनगरमधून पुन्हा एकदा सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिल्यानं राम शिंदे नाराज असल्याची चर्चा होती. राधाकृष्ण विखे पाटील आणि शिंदे यांच्यातील मतभेद दूर करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. उद्धव ठाकरे आपले शत्रू नसून त्यांना काहीही मदत लागली तर आपण त्यांच्या मदतीला धावणारी पहिली व्यक्ती आपण असू, असं पंतप्रधान मोदी मुलाखतीत म्हणल्याचा संदर्भ देत शरद पवारांना प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना शरद पवारांनी त्यांनी लाख म्हटलं असेल, पण आमची प्रार्थना ही आहे की उद्धव ठाकरेंना यांची मदत घ्यायची वेळ येऊ नये, असा टोला लगावलाय. येत्या छत्तीस तासाच्या कालावधीत समुद्रात जास्त उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभाग आणि Indian National Centre for Ocean Information सर्व्हिसनं वर्तवली आहे. राज्यातील अभियंता कंत्राटदारांनी काम बंद करण्याचा निर्णय घेतलाय. कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना, महाराष्ट्र राज्य जलजीवन कंत्राटदार महासंघाच्या बैठकीत एकमताने हा निर्णय घेण्यात आलाय.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.